मोजके असे बोलणारा मितभाषी. लग्न झालेल्या मुलींच्या आईबापाचे घर माहेर. दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा मनकवडा. भाषण करण्याची कला वक्तृत्व. दुपारच्या जेवणानंतरची अल्प झोप वामकुक्षी. दगडावर केलेले कोरीवकाम शिल्प. दगडावर कोरलेला लेख शिलालेख. दोन नद्या एकत्र मिळण्याची जागा संगम. स्वतःशी केलेले भाषण स्वगत. दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास सुस्कारा. देशासाठी प्राणार्पण केलेला हुतात्मा. शत्रूकडील बातमी काढून आणणारा खबऱ्या. हृदयाला भिडणारे हृदयस्पर्शी. आधी जन्मलेला अग्रज. मागून जन्मलेला अनुज. पूर्वी कधी न पाहिले ऐकले असे अपूर्व. ज्यास कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. तिथी वार न ठरवता आलेला आगंतुक. थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. अनेक गोष्टींत एकाच वेळी लक्ष देणारा अष्टावधानी. पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक. बालांपासून वृद्धांपर्यंत आबालवृद्ध. देव आहे असे मानणारा आस्तिक. अगदी पूर्वीपासून राहणारे आदिवासी. उदयाला येत असलेला उदयोन्मुख. श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. लहानग्यांना झोपविण्यासाठीचे गाणे अंगाईगीत. धान्य साठविण्याची बंदिस्त जागा गोदाम. इच्छिलेली वस्तू देणारे झाड कल्पवृक्ष. इच्छिलेली वस्तू देणारी गाय कामधेनू. कवितेची रचना करणारी कवयित्री. आकाशात गमन करणारा खग. मूर्ती जेथे असते तो देवालयातील भाग गाभारा. सैन्याची चक्राकार केलेली रचना चक्रव्यूह. जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक. जीवाला जीव देणारा जीवलग. नाणी पाडण्याची जागा टाकसाळ. शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज तगाई. किल्ल्याच्या भोवतीची भिंत तट. तीन रस्ते एकवटतात ती जागा तिठा. खूप दानधर्म करणारा दानशूर. दोनदा जन्मलेला द्विज. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक.
अस्वलाचा खेळ करणारा, दरवेशी. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट, दंतकथा. तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश, द्वीपकल्प. दैवावर भरवसा ठेवून राहणारा, दैववादी. उंचावरून पडणारा पाणी, धबधबा. देव नाहीसे मानणारा, नास्तिक. कुणाचाही आधार नसलेला, निराधार. पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत, नखशिखांत. नाटकात भूमिका करणारा पुरुष, अभिनेता. एकमेकांवर अवलंबून असणारे, परस्परावलंबी. पुरामुळे नुकसान झालेले लोक, पूरग्रस्त. पाहण्यासाठी जमलेले लोक, प्रेक्षक. मोफत पाणी मिळण्याची सोय, पाणपोई. गावातील एकत्र पाणी भरण्याची जागा, पाणवठा. शत्रूला सामील झालेला, घरभेदी.
शब्दसमूहासाठी एक शब्द या घटकावर आधारित टेस्ट सोडविण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. https://forms.gov/dv24L22 नू.
आमच्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध या परीक्षावरती आधारित अत्यंत सुलभ पद्धतीने घटकनिहाय ऑनलाईन टेस्ट तयार करण्यात आलेले आहेत की ज्या विद्यार्थी मित्रांना अत्यंत सुलभ पद्धतीने सोडवता येतील. आता पहा, ही टेस्ट सोडवण्यासाठी व्हिडिओ सुरू असताना मोर ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे तिथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी जी लिंक असेल त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला स्टार्ट बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. याच्यावरती तुम्हाला प्रश्न दिसतील आणि त्याची उत्तरे म्हणजे चार पर्याय दिसतील. त्याच्यामध्ये जो पर्याय योग्य आहे त्या पर्यायाला या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. आता पुढे आपले 10 प्रश्न सोडवून झाल्यानंतर आपण सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला व्ह्यू स्कोर म्हणून एक टॅब दिसेल. त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जेवढे मार्क पडलेले आहेत तेवढे आपल्याला मार्क म्हणजेच गुण या ठिकाणी आपल्याला दिसतील. त्यानंतर आपल्याला कोणते प्रश्न चुकलेले आहेत आणि त्याचं योग्य उत्तर कोणतं आहे किंवा कोणता प्रश्न आपला बरोबर आहे ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी या ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. परीक्षा जरी ऑफलाईन असली तरी विद्यार्थ्यांना घरबसल्या या सर्वांचा सराव व्हावा या उद्देशाने या टेस्ट तयार करण्यात आल्या आहेत.
सर्व ऑनलाईन टेस्ट या गुगल लिंकच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यामुळे त्या ऑनलाईन टेस्टची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.